Global Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
ज्या वेळेला आम्ही घोषणा केली मागच्या वेळेला का आम्ही एम I मानतो, तर अनेक चुकीच्या पद्धतीनं इतर समाजामध्ये वल्गना करण्यात आल्या, मुस्लिम समाजामध्ये सुद्धा गैरसमज पसरवण्यात आले. त्यामुळं एम I एमच्या संदर्भात एम I am काय पहिल्यांदा जुन्नर शहरामध्ये येत नाही, एम I am वास्तविकरित्या दुसऱ्यांदा या शहरामध्ये येत आहे. मागची निवडणूकसुद्धा त्यांनी एम I एमनी निवड नगराध्यक्षांनी काही नगरसेवक खाली देऊन लढले होते, परंतु आम्ही केलेली सल्ला मसलत, मुस्लिम समाजाशी केलेली चर्चा, त्यानंतर आम्ही असा आज या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जाहीर करतो का एम I एमच्या माध्यमातून आम्ही या पुढच्या निवडणुका लढणार नाही, तर अपक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी निवडणुका लढणार आहोत. वास्तविकरित्या एम I am काय हा हिजबुल मुजाहिदीन किंवा जैश ए मोहम्मद सारखा अतिरेकी संघटना नाही आहे. हा पक्षसुद्धा एक रश नोंदणीकृत राष्ट्रीय पक्ष आहे आणि घटनेच्या चौकटीत एक काम करणारा पक्ष आहे. असदुद्दीन साहेबांनी वेळोवेळी आपण बघितलं आहे का ऑपरेशन सिंदूर संदर्भात किंवा भारत पाकिस्तान मॅचला विरोध करून एक संसदरत्न व्यक्ती कशा पद्धतीनं ह्या सगळ्या बाबींना विरोध करून देशाची बाजू त्यांनी मांडली. असे असताना आम्ही तो पक्ष आणत होतो, परंतु समाजातील घटकांनी सांगितल्यामुळं त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही हा पक्ष आणि या पक्षातून होणाऱ्या निवडणुका आम्ही ड्रॉप करतो. कारण त्यांनी अशा पद्धतीने सांगितलं का एम I आले तर जुन्नरमध्ये दंगली होतील, जुन्नरमधलं वातावरण खराब होईल, त्यामुळं आम्ही हा सगळा विषय ड्रॉप करतोय. आणि दोन हजार तेरामध्ये का जुन्नरमध्ये दंगली झाल्या नाही का, किंवा त्याच्या मागं दंगली झाल्या नाही का? आपण जर बघितलं का दोन हजार तेराची दंगल झाली ती कशी झाली, त्याचे कारणीभूत काय आहे, त्याची कारणीमीमांसा केली असताना कोण याला दोषी होतं आणि ती आता कुठं आहे, त्याच्यामुळं हा अतिशय महत्त्वाची बाब आहे. दंगल किंवा दंगल सदृश परिस्थिती किंवा कोणतीही चुकीची बाब आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्ही आज ही निवडणूक अपक्ष लढण्यासंदर्भात सा- इथे घोषित करत आहोत.